नियतीच्या कुशीतलं प्रेम भाग ५. रात्री अर्धवट झोपेतून तिला जाग आली. छातीत धडधड, कपाळावर घाम. खोली अंधारात शांत होती, पण तिच्या मनात काहीतरी उसळत होतं. झोपमोड नेहमीसारखी वाटली नाही. क्षणभर डोळे मिटले आणि तेव्हा एकामागून एक दृश्य झर्रकन डोळ्यांसमोर आली. हॉटेलची खोली, बंद दरवाजा, आवाज, रियाचा चेहरा, ती अंधुक कुजबूज आणि मग ती चक्कर येणारी झापड. अंधार. तिचं श्वास घेणं कठीण झालं. तिनं तोंडावरून हात फिरवला, पण ते दृश्य थांबत नव्हतं. आता काहीही धूसर नव्हतं, ते स्पष्ट होतं, थेट काळजावर घाव घालणारं. तिला एक एक क्षण आठवत गेला. जणू आतापर्यंत विस्मरणाच्या धुक्यात लपून बसलेला काळ अचानक प्रकाशात समोर आला. ती गप्प होती. तिला किंकाळी फोडावी वाटली, पण आवाजच निघाला नाही. ती नुसतीच बसून राहिली, अश्रू पुसले नाहीत. हळूहळू मनात फक्त एकच विचार घोळू लागला. हे खरंच घडलं होतं. आता कुठल्याही कल्पनेचा आधार नव्हता. सत्य समोर होतं. तिला कोणीतरी जाणीवपूर्वक त्या रात्री एका कटात अडकवलं होतं. हळूहळू तिचं शरीर शांत झालं, पण मनात वादळ सुरूच होतं. ती आता पळणार नव्हती. तिनं भूतकाळ ओळखला होता आणि आता तो मागे ठेवून पुढे जाणं गरजेचं होतं. अंधारात बसलेली अन्वी काही वेळ तशीच राहिली. डोळे मिटलेले, शरीर स्थिर, पण आत खोल खोल हलकं काहीतरी सरकत होतं. तिच्या नकळत हात पोटावर गेला. त्या स्पर्शात खूप काही होतं. एक नातं, एक ओळख, एक घाबरलेली स्वीकृती. ती आधीच जाणून होती की ती गरोदर आहे, पण जेव्हा तिची स्मृती परत आली, तेव्हा त्या बाळाचं अस्तित्व पूर्णपणे नव्यानं जाणवलं. हे बाळ केवळ शरीरात वाढत नव्हतं, ते आता तिच्या निर्णयांचं केंद्र बनत होतं. मी या बाळासाठी जबाबदार आहे, हा विचार तिला थांबवून गेला. भीती होती, हो, लाज नव्हे, पण अस्वस्थता होती. या बाळाचं काहीही चुकलं तर कारण फक्त ते असणार होती. तिला वाटलं, हे बाळ काही चुकीचं नाही. चुकीचं ते होतं जे माझ्यासोबत घडलं, पण याच्या जन्माचं पाप नसतं. हात अजूनही पोटावरच होता. तिनं डोळे उघडले आणि खोल श्वास घेतला. तिच्या अश्रूंमध्ये आता थोडं स्थैर्य होतं. ती उठली नाही, कोसळलीही नाही. फक्त मनात एक ठाम भावना जागी झाली. हे बाळ तिचं आहे आणि आता ती फक्त स्वतःसाठी नाही, तर याच्यासाठीही जगणार आहे. अन्वी काही क्षण तशीच शांत बसून राहिली. खोलीत फक्त तिचा श्वास ऐकू येत होता, खोल पण अडखळत.
तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण हे अश्रू कोणत्या भावनेचे आहेत हे तिलाही उमगत नव्हतं. राग स्वतःवर, रिया आणि तिच्या मित्रांवर, नशिबावर की अपराध. मीच का गेले तिथे, का थांबले नाही, का काहीच लक्षात आलं नाही? हे प्रश्न तिचं मन पोखरत होते. तिला स्वतःचा राग येत होता. का इतकी विश्वासू झाली होती? का सावध राहिली नाही? ती हतबल झाली होती, पण दोषाची भावना गोंधळ घालणारी होती. बाहेरून शांत दिसणारी ती आतून ढवळून निघाली होती. डोक्यात विचारांचं काहूर माजलं होतं. जर मी बोलले असते तर कदाचित सगळं थांबवलं गेलं असतं. जर मी रियावर विश्वास टाकला नसता तर, असे जर चे प्रश्न तिला वेड लावत होते. ती अपराधी होती का? छे, नाही, पण तरीही समाज, लोक आणि कुठेतरी तिचं स्वतःचं मन, सगळे तिला दोष देत होते. काही क्षणांनी तिनं डोकं उंच केलं, डोळे पुसले. ती खचलेली होती, पण आतून एक ठिणगी उसळू लागली होती. मी चूक केली नाही आणि जे घडलं त्याचं ओझं आता मी एकटी वाहायचं नाही. त्या क्षणी अन्वीने एका मोठ्या भावनिक अंधाराशी नजर मिळवली होती. ती अजून जिंकली नव्हती, पण तिनं हार मानणं थांबवलं होतं. त्या रात्री तिनं फारसा आवाज केला नाही, ना कुणाला जागं केलं. पण तिच्या मनात प्रचंड गोंधळ सुरू होता. मन हेलावलं होतं, पण एका गोष्टीवर तिची पकड घट्ट होती, बाळ. ते अजून जन्माला आलेलं नव्हतं, पण त्याचं अस्तित्व आता तिच्या संपूर्ण मानसिक अवस्थेचा केंद्रबिंदू बनलं होतं. ती स्वतःवर नाराज होती, कारण ती अजूनही स्वतःला कमकुवत समजत होती. शरीर थकलेलं होतं, मन हळवं झालं होतं आणि भूतकाळाची राख अजून डोक्यावर साचलेली होती. तरीसुद्धा बाळाच्या विचारानं तिच्या मनात एक वेगळी ताकद जागी होत होती. तिनं स्वतःला विचारलं, जर मी अशक्त राहिले तर हे बाळ कोणाला मिळणार? त्याला मीच घडवायचं आहे, तर मग मीच बदलायला हवं. तिला माहीत होतं, एका दिवसात काही होणार नव्हतं. पण त्या विचाराच्या क्षणी तिचा आतला एक भाग जागा झाला, जो आता लढायच्या तयारीत होता. ती उभी राहिली, आरशासमोर पाहिलं, डोळ्यांखालचं काळसरपण, केस विस्कटलेले, चेहऱ्यावर थकवा स्पष्ट. पण त्या थकव्याआड एक ठाम नजर होती. ती हळूच स्वतःशी म्हणाली, माझं बाळ माझं आहे आणि त्याच्यासाठी मी आता कुणावरही अवलंबून राहणार नाही. या क्षणी अन्वीने भूतकाळाचा दरवाजा बंद केला नव्हता, पण तिनं पुढे जाण्याचा रस्ता निवडला होता. रात्रीचा गोंधळ शांत झाल्यावर अन्वी कधीतरी झोपली होती. झोप खोल नव्हती, पण पुरेशी होती. सकाळचा हलकासा उजेड तिच्या चेहऱ्यावर पडला आणि ती डोळे उघडून शांतपणे उठून बसली.
ते उठणं एका नवीन जाणीवेचं होतं. मन अजूनही थोडं गडबडलेलं होतं. शरीरामध्ये थकवा होता, पण आत एक वेगळी स्थिरता जाणवत होती. जणू कोणीतरी तिच्या मनात हात धरून सांगितलं होतं, सावर आता. तिनं पाणी प्यायलं, चेहरा धुतला, आरशात पाहिलं. चेहऱ्यावर आधीसारखाच थकवा होता, पण आज त्या थकव्याआड एक वेगळाच भाव होता, शून्य नाही, तर जाणीवांचा. डोळ्यांमध्ये अजूनही कालचे अंश होते, पण त्यात आता मी लढेन हा संकेत स्पष्ट दिसत होता. आश्रमाच्या छोट्याशा पायवाटेने चालत जाताना तिची चाल पूर्वीसारखीच होती, सावकाश, मृदू. पण आता तिच्या पावलांत एक जाणीव होती, ती कोठे चालली आहे आणि का चालली आहे याची. बाबा आणि इतर मंडळींनी तिला पाहिलं. कोणी काही विचारलं नाही, पण त्यांच्या नजरेतही एक बदल जाणवत होता. ती आता फक्त रुग्ण नव्हती, ती स्वतःच्या बळावर उभी राहत होती. ती दिवसभर कुणाशी फारसं बोलली नाही, पण तिचं वागणं, तिचं शांत राहणं हेच तिच्या अंतर्मनातील प्रगतीचं संकेत होतं. ती अजून कोसळलेली नव्हती आणि हीच तिची पहिली विजयाची पायरी होती. दुपारी ती आश्रमाच्या मागील बाजूस असलेल्या लहानशा बागेत बसली होती. समोर उगवलेली जास्वंदाची फुलं, मधून मधून वाऱ्याने हलणारी झाडांची पानं, हे सगळं बाहेर शांत दिसत होतं. पण तिचं मन आता निर्णयाच्या टोकावर पोहोचलेलं होतं. तिला माहिती होतं, ती खूप काही गमावून आली आहे, पण तिनं आज जे उरलं आहे त्याचं संरक्षण करणं अत्यावश्यक आहे, ते म्हणजे तिचं बाळ. ती स्वतःशी पुटपुटली, माझ्या मनात अजून हजार प्रश्न आहेत, पण उत्तरं शोधण्यात वेळ घालवायचा नाही. आता काहीतरी करायचं आहे जे या बाळासाठी योग्य आहे. ती आतून कमकुवत होती हे तिला माहीत होतं. ती अजूनही रडते, अजूनही रात्री घाबरते, पण या सगळ्या अशक्ततेला मागे टाकायचं होतं, कारण आता ती एकटी नव्हती. तिला रडायला, विचार करायला वेळ नव्हता. तिला स्वतःवर दया दाखवायचीही नव्हती, कारण तिच्या गर्भात वाढणारं जीवन तिच्या प्रत्येक निर्णयावर अवलंबून होतं. बदल घडवायचा असेल तर आतून बदलायला लागेल, ती स्वतःलाच सांगत होती. पूर्वी ती इतरांच्या अपेक्षांनुसार जगली होती, वडिलांच्या नजरेत आदर्श राहण्यासाठी, नातवंड हवंय म्हणून काकूंना गप्प ठेवण्यासाठी. पण आता ती कोणासाठीही नाही, केवळ बाळासाठी जगणार होती. ती निर्णय घेत होती, स्पष्ट, थेट आणि कुठलाही संकोच न करता. आता मागे वळून पाहायचं नव्हतं, फक्त पुढं जायचं होतं. अन्वीच्या मनात अजूनही ती रात्र ताजी होती. प्रियाचा विश्वासघात, त्या अनोळखी चेहऱ्यांचे झपाटलेले डोळे आणि त्यानंतरचं गोंधळलेलं आयुष्य.
तिच्या मनात कधी कधी असंही येत होतं, या सगळ्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. पण तिने स्वतःला थांबवलं. ती मनात पुटपुटली, बदला घेणं सोपं वाटतं, पण त्यासाठी जे मानसिक आणि शारीरिक बळ लागतं ते माझ्याकडे नाही. निदान आत्ता तरी नाही. तिला हे स्पष्ट कळून चुकलं होतं. सध्या जेव्हा तिचं शरीर अजूनही कमजोर आहे, जेव्हा तिचं बाळ अजून वाढत आहे, तेव्हा कोणत्याही प्रकारची बाहेरची धग ही त्यांच्यासाठी धोका ठरू शकते. पण याचा अर्थ असा नव्हता की ती हार मानली होती. ती फक्त योग्य वेळ येण्यापर्यंत थांबायचं ठरवत होती. प्रियावर तिला प्रचंड राग आला होता. ती तिची सख्खी बहीण नसली तरी एकत्र मोठं झालेलं बालपण होतं. त्या सगळ्याचं इतकं क्रूर शेवट व्हावा. तरी सुद्धा ती आता कोणावरही तोंड उघडून काही बोलणार नव्हती, कारण तिला ठाऊक होतं, खरी शक्ती ही संयमात असते. अन्वी आता शांत दिसत होती, पण आतून तिच्या निर्णयांनी मूळ धरायला सुरुवात केली होती. ती मनाशी म्हणाली, सत्य उघड करायचं, पण योग्य वेळ आल्यावर. आत्ता मी माझा आणि बाळाचा जीव सुरक्षित ठेवणं महत्वाचं. त्या दिवशी संध्याकाळी अन्वी बागेतच थांबली होती. उन्ह कमी झाली होती, पण मनावरची ऊब अजून उतरलेली नव्हती. ती तिथेच एका मोठ्या झाडाच्या सावलीत डोळे मिटून बसली होती. तिच्या श्वासाचा लय हलका विस्कळीत होता. शरीर थोडं सुन्न वाटत होतं. पाय हलके कंप पावत होते. मागील काही दिवसांपासून तिचं शरीर नेहमी थकल्यासारखं वाटत होतं. अगदी छोटीशी हालचाल केली तरी दम लागायचा. आणि मानसिक थकवा तर अजूनच खोल. ती जागी असली तरी तिचं मन सतत विसाव्याच्या शोधात असायचं. गर्भावस्थेतील हॉर्मोनल बदल, सततचा मानसिक तणाव आणि आठवणींचा भार हे सगळं तिच्या शरीरावर परिणाम करत होतं. ती आतून लढत होती, पण शरीर तितकं साथ देत नव्हतं. कधी कधी असं वाटायचं, फक्त झोपून राहावं, काहीच करू नये असे वाटायचं. पण मन त्याला परवानगी देत नसे. ती हळूच स्वतःला म्हणायची, थोडं अजून थांब, अजून थोडं सहन कर. आज तिनं ते स्वीकारलं, मी अजूनही कमजोर आहे आणि ते मान्य करणं काही गैर नाही. ती कोसळली नव्हती, पण पूर्ण उभीही नव्हती. तिची लढाई सुरू होती, आंतरिक, न दिसणारी, पण तीव्र. आता तिला एकाच गोष्टीची गरज होती, आधार. आणि त्या क्षणी तिने नकळत एक प्रश्न स्वतःला विचारला, मी एकटी आहे का? आणि तेवढ्यात कुठून तरी बाबा मागून जवळ आले. अन्वी झाडाच्या सावलीत शांत बसलेली असली तरी तिची नजर स्थिर नव्हती. ती काहीतरी विचारात होती, हरवलेली, आतून थकलेली. दूर उभे असलेले बाबा तिला त्या अवस्थेत पाहत होते, आवाज न करता, कोणताही हस्तक्षेप न करता. पण त्यांची नजर खूप काही सांगत होती. ते काही दिवसांपासून तिला बघत होते, तिचं वागणं, चालणं आणि न बोलता सांगणाऱ्या डोळ्यांमधलं खोल शांततेचं दुःख.
त्यांनी अनुभवलेलं होतं असं काही पूर्वीही. आश्रमात आलेल्या अनेक तुटलेल्या आत्म्यांमध्ये ते नेहमी एकसारखी भावना ओळखायचे. पण अन्वीकडे काहीतरी वेगळं होतं. तिचं मूक दुःख जरा खोल होतं, जरा अधिक स्वतःशी लपवलेलं. ती लोकांशी सौम्य बोलायची, नम्र हसायची आणि आश्रमातील कामातही सहभागी व्हायची. पण बाबा जाणून होते, हे सगळं तिच्या आतल्या आक्रोशावर टाकलेलं एक मूक आवरण आहे. त्या दिवशी बागेत जेव्हा त्यांनी तिला डोळे मिटून स्वतःशी झुंजताना पाहिलं, तेव्हा त्यांच्या मनात एक निश्चय झाला. ही मुलगी अजून पूर्ण कोसळलेली नाही, पण ती खूप जवळ आली आहे. त्यांनी हलक्या पावलांनी तिच्या दिशेने चालायला सुरुवात केली. तिच्या पाठीमागून थोड्याच अंतरावर थांबले. काही न बोलता, काही विचारता, फक्त तिच्या अस्तित्वाला सामर्थ्य देण्यासाठी. त्या क्षणी अन्वीला कुणीतरी जवळ आल्याची जाणीव झाली, पण तिनं वळून पाहिलं नाही. फक्त तिच्या श्वासाचा गोंधळ थोडा शांत झाला होता. दुसऱ्या दिवशी सकाळ शांत होती. आकाश हलकसं ढगांनी भरलेलं, थंड वारा. अन्वी देवघरात समोर बसून ध्यान करण्याचा प्रयत्न करत होती, पण मन एकवटत नव्हतं. बाबा मागून हळूच आले आणि तिच्या शेजारी शांत बसले. काही वेळ ते काहीच बोलले नाहीत. मग खूप शांत आवाजात त्यांनी विचारलं, बाळ, तू पुन्हा विश्वासाने हसशील का? अन्वी क्षणभर थांबली. हा प्रश्न खूप साधा होता, पण त्यामागे किती खोल अर्थ लपला होता हे तिला लगेच जाणवलं. विश्वासाने? हो. तो हरवला होता. दुसऱ्यांवर नाही, स्वतःवर सुद्धा. जगाने तिच्यावर केलेल्या अन्यायाने तिनं स्वतःलाच दोष दिला होता. आता हसणं म्हणजे केवळ चेहऱ्यावर हास्य नाही, तर आतून मोकळं होणं. ते तिला जमणार होतं का? ती काहीच उत्तर देऊ शकली नाही. फक्त तिच्या डोळ्यांतून पाणी वाहू लागलं. ओठ थरथरले, पण शब्द बाहेर आले नाहीत. बाबांनी तिच्या पाठीवर हलकासा हात ठेवला. ते काही बोलले नाहीत, कारण त्यांच्या प्रश्नाचं उत्तर त्या अश्रूंमध्ये होतं. अन्वी त्या क्षणी स्वतःशी प्रामाणिक होती. ती अजून हसू शकत नव्हती, पण तिच्या डोळ्यात एक इच्छा दिसत होती, कदाचित एखाद्या दिवशी पुन्हा हसता येईल. आणि हीच इच्छा तिच्या पुनर्निर्मितीचा आरंभ होती. पण त्या क्षणी अन्वीची नजर दूर शून्यात हरवलेली होती आणि बाबा मात्र तिच्याकडे एकटक पाहत होते. त्या नजरेतून त्यांना दिसली मृण्मयी, त्यांची हरवलेली मुलगी, जिच्या वेदनांचे गूढ त्या वेळेस ते पूर्ण समजू शकले नव्हते. ती सुद्धा अशीच शांत होती, पण तिच्या डोळ्यांत नेहमी काही अनकथ असायचं. अन्वीही तशीच होती, मौनात ओरडणारी. बाबांनी आत खोलवर एक उसास घेतला. त्यांचं हृदय क्षणभर थरथरलं, कारण त्यांना वाटलं, यावेळी जर मी दुर्लक्ष केलं तर नियती मला दुसऱ्यांदा माफ करणार नाही. मृण्मयीच्या आठवणींनी त्यांच्या मनात एक खोल हलकासा वेदनेचा नाद उमटलाय. अन्वीच्या डोळ्यांत आज मृण्मयीचं प्रतिबिंब स्पष्ट दिसत होतं. तीच शंका, तीच हताश नजर, तीच सोसून घेतलेली तुटलेली शांतता.
बाबांच्या मनात एक नवीन निर्णय आकार घेत होता. ते स्वतःलाच म्हणाले, ही वेळ गमावायची नाही. जी हरवली ती संधी यावेळी जिवंत ठेवायची आहे. त्या क्षणाने अन्वी फक्त आश्रमातील एक मुलगी राहिली नव्हती. ती बाबांसाठी एक अपूर्ण संधीतून निर्माण झालेलं दुसरं आयुष्य झाली होती. त्या रात्री बाबा फार वेळ कोणाशीही न बोलता आपल्या खोलीत गेले. दिवा मंद केला, दरवाजा बंद केला आणि एका विशिष्ट आसनावर स्थिर बसले. बाहेर शांत रात्रीचा अंधार पसरत होता, पण त्यांच्या मनात विचारांचा वादळ उसळलेला होता. मृण्मयीच्या आठवणींचा, अन्वीच्या अश्रूंचा आणि नियतीने पुन्हा दिलेल्या संधीचा. ते डोळे मिटून दीर्घ ध्यानात गेले. त्यांचा श्वास स्थिर झाला, चेहरा शांत झाला, पण मनात मात्र निर्णय आकार घेत होता. मृण्मयी गेली, पण अन्वी अजून इथे आहे. ती अजून तुटलेली आहे, पण अजून उभी आहे. हेच तिचं सामर्थ्य आहे. तिचं बळ तिच्याच आत दडलेलं आहे. ध्यानात एक विचार खोलवर रुजला. ती शस्त्र घेऊन जन्मलेली आहे, पण त्या शस्त्रावर विश्वास ठेवणं तिला शिकवायचं आहे. बाबा आयुर्वेदात निपुण होते, पण त्यांनी आता मनाच्या खोल जखमांवर उतारा द्यायचं ठरवलं होतं. तिच्या शरीराला बळ द्यायचं होतं, पण त्याहीपेक्षा तिच्या आत्मविश्वासाला. जो आता जन्म घ्यायच्या तयारीत होता. अचानक त्यांनी डोळे उघडले. ते थेट खिडकीपाशी गेले. आकाशाकडे पाहिलं, जणू कोणाशी मौन संवाद करत. आणि मग स्वतःशीच म्हणाले, उद्या सूर्योदयासोबत एक नवीन उपचार सुरू होईल. ती मुलगी नाही, ती दीप आहे आणि हा अंधार संपवायला हवा. सकाळी पहाटे अन्वी आश्रमाच्या मागच्या बागेत थोडा फेरफटका मारत होती. आकाशात सूर्याची पहिली किरणं पसरू लागली होती. तेवढ्यात बाबा हातात एक छोटी वाटी घेऊन तिच्या समोर आले. हे घे, पिऊन टाक, त्यांनी सहजपणे म्हटलं. त्यात एक कडसर पण सुगंधी काढा होता. दिसायला साधा, पण त्यात वेगवेगळ्या हिमालयीन वनस्पतींचं मिश्रण होतं. त्या औषधांचं सूत्र केवळ बाबांच्याच माहितीत होतं. शरीर आणि मनावर एकत्रित प्रभाव करणारी एक खास आयुर्वेदिक रचना. अन्वीने काही न विचारता तो काढा घेतला. बाबांच्या डोळ्यात असलेला विश्वास तिला जास्त विचार करू देत नव्हता. पुढचे काही दिवस रोज ती ही औषधं घेऊ लागली. बाबांनी तिच्या आहारातही बदल केला. जास्त पौष्टिक, पचायला सोपा आणि मेंदूच्या कार्यक्षमतेस मदत करणारा आहार. ते तिला नियमित ध्यान करण्यास सांगत. नुसतं बसायचं नाही, तर श्वासावर लक्ष ठेवत अंतर्मन शांत करायचं. ती औषधं सुरू केल्यानंतर 4 ते 5 दिवसांत अन्वीला एक वेगळं सौम्य बदल जाणवू लागलं. शरीर जड वाटत नव्हतं, थकवा कमी झाला होता, रात्रीचा झोपेचा त्रास थोडा हलका झाला. मनातली काळजी, जी सतत धुक्यासारखी पसरलेली वाटायची, ती हळूहळू विरू लागली.
तिला स्पष्ट वाटत होतं, हे काहीतरी वेगळं आहे. हे उपचार केवळ औषध नाहीत, ही पुनर्जन्माची प्रक्रिया आहे. आणि अन्वी त्या प्रक्रियेला हळूहळू प्रतिसाद देऊ लागली होती. शांतपणे, पण स्वीकाराने. अगदी 2 आठवड्यांपूर्वीपर्यंत थकलेली, शांत, सावध अन्वी आता पहाटे सर्वात आधी उठत होती. बागकाम, काढा बनवणं, जडीबुटी शोधणं, ध्यान, सगळं ती आनंदाने आणि ऊर्जेने करत होती. पण या बदलात काहीतरी वेगळंच होतं. बाबांच्या उपचारांचा प्रभाव तिच्या शरीरावर केवळ दिसण्यापुरता नव्हता, तर खोल आत पेशींमध्ये, श्वासांमध्ये आणि मनाच्या प्रत्येक लहरीत पोहोचला होता. एके दिवशी सकाळी अन्वीने एक 15 ते 16 किलोचं औषधींचं पोतं एका हाताने उचललं. ते पाहून शेजारच्या सेविकेच्या डोळ्यात आश्चर्य दाटलं. ती म्हणाली, हे तुला शक्य कसं झालं? अन्वीला कळलं नव्हतं, पण तिचं शरीर आता वेगळ्या पातळीवर कार्य करत होतं. ती खूप कमी झोपून सुद्धा ताजी वाटायची. तिची एकाग्रता, निरीक्षण शक्ती आणि स्मरणशक्ती आश्चर्यकारकपणे वाढली होती. बाबांनी जे काही पुस्तकं तिला वाचायला दिली, ती ती एकदा वाचून अचूक लक्षात ठेवू लागली. तिचं मनही स्थिर झालं होतं. पूर्वी जे विचार तिला सतावत होते, आता ते पाठीमागे झिरपत चालले होते. मनाचं तेज वाढलं होतं. बाबांनी एक दिवस एका सेवकाला शांतपणे सांगितलं, की ह्या औषधांचा परिणाम फक्त शक्ती देणं नाही, तर एक नवीन स्वरूप तयार करणं आहे. अन्वी आता एक सामान्य मुलगी राहिली नव्हती. ती एक सशक्त, तपश्चर्येने घडवलेली शक्तिस्थळी होत चालली होती. एक दिवस संध्याकाळी सूर्य मावळतीकडे झुकत असताना बाबा अन्वीला घाटावर नेतात. पाण्याच्या काठावर शांत बसतात. हवा थोडी थंडीची, पण प्रसन्न. अन्वी आता खूप बदललेली होती. तिची चाल, तिचं बोलणं, तिची नजर, सगळ्याच गोष्टीत एक नवा आत्मविश्वास होता. पण तरीही तिचं मन अजूनही खोल विचारात हरवलेलं असायचं. हे सगळं का घडतंय? कुठे नेणार आहे हा मार्ग? बाबा काही वेळ शांत राहतात. मग म्हणतात, अन्वी, तुला माहिती आहे का, लोक शस्त्र बाहेर शोधतात. कोणी बंदूक, कोणी तलवार, कोणी सत्ता. पण खरं शस्त्र ते असतं जे आपल्या आत असतं. ती त्यांच्याकडे बघते, थोडी गोंधळलेली, पण ऐकण्यासाठी तयार. बाबा पुढे सांगतात, तुझं शस्त्र तूच आहेस. हे आयुर्वेदिक ज्ञान, ही शिस्त, ही शक्ती, हे तुझं कवच आहे. आणि आता तू त्या स्तरावर पोहोचली आहेस जिथे कोणताही अन्याय तुझ्यावर होणार नाही, कारण तू आता शस्त्रधारी झाली आहेस, ज्ञान, शक्ती आणि संयम यांच्या रूपात.
अन्वी काहीच बोलत नाही, पण तिच्या मनात जणू काही स्विच ऑन झाल्यासारखं वाटतं. बाबांचे शब्द तिच्या आत खोलवर रुजतात, जणू तिचं अस्तित्व परत नव्याने आकार घेतंय. ही शक्ती सुडासाठी नाही, न्यायासाठी आहे. आता अन्वी फक्त वाचलेली नाही, ती जागी झालेली आहे. त्या संध्याकाळी बाबांचे शब्द तिच्या मनात खोलवर घुमत राहिले. रात्र झाली. चंद्र पुन्हा डोंगरामागून वर आला होता. अन्वी आश्रमाच्या मागच्या पायऱ्यांवर एकटी बसली होती. गार वाऱ्याची थोडी थंडी, पण मनात एक उबदार शांतता. तिच्या चेहऱ्यावरचे ते नेहमीचे ताणलेले भाव आता कमी झाले होते. ओठ मिटलेले, पण आतून काहीतरी हललं होतं. कित्येक दिवसांनी तिनं डोळे मिटले आणि दीर्घ श्वास घेतला. आतून एक आवाज आला, मी आता फक्त जगत नाहीये, मी स्वतःसाठी उभी राहते. तिचं बाळ अजून जन्मालाही आलं नव्हतं, पण त्याचं अस्तित्व तिच्या आत एक वेगळी प्रेरणा देत होतं. पूर्वी ती बाळाच्या विचारांनी घाबरायची, आता ती त्या विचारांनी बळकट होत होती. त्या क्षणी तिच्या ओठांवर एक हलकसं हसू आलं, अगदी थोडंसं, पण खूप खरं. ते कोणासाठी नव्हतं, ना बाबांसाठी, ना जगासाठी, ते फक्त स्वतःसाठी होतं. कारण ती आता हे ओळखू लागली होती, मी तुटले आहे, पण संपलेली नाही. मी गडगडले आहे, पण उभी राहू शकते. आणि मी आता एकटी नाही, माझ्यात एक नवीन जीव वाढतोय, जो माझ्यासोबत पुन्हा हसणार आहे. त्या क्षणाला अन्वी पहिल्यांदा स्वतःकडे विश्वासाने पाहते, या बाळासाठी आणि स्वतःसाठी. अन्वीच्या आयुष्यात लवकरच एक अनोखी वळण येणार आहे. कोण भेटणार आहे तिला पुढे? पहा भाग 6 मध्ये. नियतीच्या कुशीतलं प्रेम भाग 6 लवकरच येतोय. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. पुढील भागासाठी सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर देखील फॉलो करा. धन्यवाद.
Audio Jungle.